काय हो, लग्नात तुमचे मित्र एवढे आनंदात वेड्यासारखे का नाचत आहेत? कारण मी त्यांना सांगितलंय हुंड्याच्या पैशातून सगळ्यांची उधारी दिली जाईल.
अगं, मला स्वप्न पडले की मी पुढच्या जन्मी गाढव होणार आहे.
तुम्ही निवांत झोपा, काळजी करू नका, कारण एकच जन्म तुम्हाला दोनदा मिळणार नाही. काय हो, हा चुलीवरचा फळांचा ज्यूस हा काय प्रकार आहे?
काही नाही, ते हातभट्टीची देशी दारू आहे. अगं, तुझ्या नवीन पनीरच्या भाजीत पनीर तर शोधून सापडत नाही.
चुपचाप गिळा, भाजीचे नावच खोया पनीर आहे.
प्लीज लवकर काय ते खरेदी कर, मला ऑफिसला जायला उशीर होतोय.
तुम्ही तर बोलूच नका हो, घाई केली म्हणून तर तुमच्यासारखा नवरा मिळाला.
तुला तर मी पसंत नव्हतो, पण तरी तू लग्न केलंस तेव्हा तुझी आई सारखी काय समजूत करून देत होती ग?
हेच, नवरा मूर्ख असेल तर संसार सुखाचा होतो.
तुझ्या माझ्या प्रेमात आडवी येणारी प्रत्येक भिंत मी पाडणार, तुझ्या माझ्यामधला प्रत्येक डोंगर मी फोडणार.
बस याच वाक्याला भाळून मी तुमच्याशी लग्न केलं. आता मला कळतंय की तुम्ही जेसीबी चालक होता.